एटापल्ली हा तालुका अतिदुर्गम आदिवासी बहुल भाग, नक्षलग्रस्त तसेच मोठ्या प्रमाणात वनस्पती असलेला तालुका आहे. पण काही दिवसांपासून या तालुक्यातील वनस्पतींना ग्रहण लागल्याचं दिसून येत आहे. नैसर्गिक गौण खनिज उपसा व पर्यावरणाला हानिकारक प्रकारासंदर्भात शासनाचे कठोर धोरण आहे. असे असतानाही तालुक्यात अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुरुमाचे अवैध उत्खनन केले जात आहे. एटापल्ली तालुक्यातील जारावंडी, कसनसूर व आजूबाजूच्या परिसरात मुरुम माफियांनी धडघोस घातला असून मुरुम उत्खननाचा सपाटा चालवला जात आहे. येथून हजारो ब्रास मुरुमाचे बेकायदेशीरपणे उत्खनन होऊनही महसूल व वन कर्मचारी धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहेत. यामुळे मुरुम चोरीला आळा बसण्याऐवजी मुरुम उत्खनन व्यवसायाला गती असल्याचं दिसून येत आहे. या संदर्भात महसूल विभागाची पाठबळ असल्याचा पण परिसरातील ग्रामस्थांचा आरोप आहे.
राज्यात गडचिरोली जिल्हा हा अतिमागास, अतिसंवेदनशील आणि अति जंगलांनी व्यापलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. यात प्रशासनाने वनसंवर्धन करण्यासाठी करोड रुपयांचा उलाढाल करून वनांना रक्षण केलं जात आहे. परंतु येथीलच काही कर्मचारी व आपल्या वनांना वाऱ्यावर सोडून येथील अवैध उत्खननाला जोर दिला जात आहे. आज एटापल्ली तालुक्यात अवैध उत्खनन जोमात सुरू असून वनसंवर्धन पर्यावरणाला हानिकारक संदर्भात शासनाचे कठोर धोरण नसतानाही सुद्धा येथील कर्मचारी त्या वनांना वाऱ्यावर सोडून अवैध उत्खननाला जोर दिला जात आहे. त्यामुळे येथील वन धोक्यात आले असून येथील मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे, झाडे तोडले जात आहेत, तरी पण येथील प्रशासनाने दुर्लक्ष केलं जात आहे. तरी माननीय वनमंत्री, मुख्यमंत्री आणि वरिष्ठ अधिकारी वन विभागाचे आणि तात्काळ या तालुक्यातलं लक्ष घालून होत असलेला अवैध उत्खनन आणि वृक्षतोड थांबवावा अशी मागणी पर्यावरण प्रेमीकडून करण्यात येत आहे.
maharashtra TV 24 करिता मुकेश कावडीची रिपोर्ट, गडचिरोली.